शेतकरी बांधवांनो नमस्कार, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना व्हिडिओचा विषय पाऊस थांबल्यानंतर कांदा पिकात पाणी देऊन कोणत्या खताचा डोस द्यायचा आणि पुढं दोन फवारण्या दहा दिवसाच्या अंतरात कोणत्या घ्यायच्या, जेणेकरून आपल्याला पावसामध्ये बसलेल्या फटक्यामधून कांदा पीक आपल्या हातात चांगलं राहील. त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओचा विषय तुमच्या लक्षात आला असेल की ज्या वेळेस सातत्याने पाऊस सुरू होता, मग व्हिडिओचा विषय पाऊस थांबल्यानंतर पाणी देताना खताचा डोस आणि त्यानंतर दोन फवारण्या कोणत्या घ्यायच्या, त्या संदर्भामध्ये पाणी देता द्यायच्या अगोदर कोणती फवारणी किंवा पाणी दिल्यानंतर पहिली कोणती फवारणी आणि खताचा डोस कोणता घ्यायचा, जेणेकरून आपल्याला त्या ठिकाणी मर रोगाचा प्रादुर्भाव असेल, त्याचप्रमाणे पिळे पडणे असेल, त्याचप्रमाणे वरतून दव धुक्यामध्ये पात पिवळी पडते, अशा वेळेस आपण कशा पद्धतीने कामकाज त्या ठिकाणी केलं पाहिजे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आपण जर बघितलं, जिथं जिथं पाणी साचलं होतं, दादा इकडे रे पुढं, हे असं हे बघा, ही मर होते, इथं मुळी जिवंत आहे, ही मुळी जिवंत आहे. मग याच्यासाठी आपल्याला पाणी देताना किंवा ही जी मुळी बघताय तुम्ही, आता इथं पाणी देणं गरजेचं आहे आपल्याला, ज्याला गावठी भाषेत आपण खारवा वगळणं म्हणतो. चोपड पाणी आपल्याला द्यायचं आहे, त्या पाण्यासोबत आपल्याला खत कोणतं द्यायचं, एकरी खताचा डोस पन्नास किलो चोवीस चोवीस झिरो, पन्नास किलो पॉलिसल्फेट एकराचं प्रमाण आहे, नीट लक्षात घ्या. दोन अडीच तीन बिघ्यापर्यंत एवढा खताचा डोस द्यायचा आहे, पन्नास किलो त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायचं आहे चोवीस चोवीस झिरो, पन्नास किलो पॉलिसल्फेट आणि पन्नास किलो दहा सव्वीस सव्वीस. याच्या व्यतिरिक्त कुठलाही डोस तुम्हाला द्यायची गरज नाही. आता हा डोस द्यायच्या अगोदर जर खूपच क्रिटिकल कंडिशन असेल, खूप पात पिवळी वाटत असेल तर तिथं पहिली फवारणी करत असताना दोनशे लिटरला ॲग्नॉर पाचशे ग्रॅम, ॲग्नॉर पाचशे ग्रॅम, त्याच्यासोबत टचअप पाचशे ग्रॅम आणि त्याच्यासोबत तुम्ही रिजंट तीनशे मिली किंवा कराटे दोनशे मिली पाणी खताच म्हणजे जे पाणी द्यायचं आहे किंवा खत द्यायचं आहे पाण्यासोबत, त्याच्या अगोदर हा स्प्रे करू शकतात किंवा नंतरही तिसऱ्या चौथ्या दिवशी केला तरी चालेल. त्यानंतर एक सात आठ दिवस गॅप जाऊ द्या, सात आठ दिवसाच्या गॅप नंतर पुढची फवारणी करायची. दोनशे लिटरचं प्रमाण आहे, प्लॅटिनम पाचशे मिली, रिडोमिल गोल्ड अडीचशे ते तीनशे ते चारशे पाचशे ग्रॅमपर्यंत घेऊ शकतात. प्लॅटिनम पाचशे मिली, रिडोमिल गोल्ड अडीचशे ते तीनशे ग्रॅम, त्याच्यासोबत परत एकदा साधं कीटकनाशक वापरलं तरी चालेल तिथं तुम्हाला. आणि या दोन्ही स्प्रेमध्ये तुम्हाला सिलिकॉनयुक्त स्प्रेडर पी डबल एस अकरा बावीस दोनशे लिटरला पन्नास मिली त्या ठिकाणी घ्यायचं आहे. अशा पद्धतीने या दोन फवारण्या झाल्या. पुढचं पाणी लगेच तुम्हाला दहाव्या दिवशी द्यायचं आहे. जे पाणी खतासोबत देत आहे आठव्या दहाव्या दिवशी, अगदी मुरबाड जमीन असेल सहाव्या सातव्या दिवशी पाणी द्या, डीप सॉईल असेल तिथं बाराव्या तेराव्या दिवशी पाणी द्या. त्या पाण्यानंतर शेवटच्या दोन फवारण्या साईजसाठी आपल्याला काय करायचे आहे त्या देखील मी सांगणार आहे. परंतु तत्पूर्वी आपल्याला जर सातत्याने दव आणि धुका असेल या दोन फवारण्यांमध्ये तुमचा प्लॉट कव्हर होईल तरी एक एक्स्ट्रा फवारणी सकाळच्या दव बादाडामध्ये करत असताना तुम्हाला त्या ठिकाणी फवारणी करायची. अगदी दव असताना सकाळच्या दवामध्ये फवारणी करायची तुम्हाला.
दोनशे लिटर पाण्याला स्पॉट किलर अडीचशे मिली आणि बावीस टीन दोनशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्हाला त्या ठिकाणी करून घ्यायचा आहे. तुम्हाला शंभर लिटर पाणी लागतं, त्याचं निम्म करा. तुमचं पंपाचं प्रमाण असेल म्हणजे प्रति लिटर सव्वा मिली त्या ठिकाणी स्पॉट किलर आणि एक ग्रॅम बावीस टीन हे प्रति लिटरचं प्रमाण आहे. पंपाने पाठीवरच्या तुम्ही फवारणी करताय किंवा तुम्हाला दोन एकर, दीड एकर, एक एकर कांदा आहे, टाकीमध्ये औषध तुम्ही त्या ठिकाणी द्रावण तयार करून पंपाने फवारणी करताय, टाकीमध्ये तयार करून घ्या. जितकं पाणी लागतं त्या हिशोबाने त्या ठिकाणी औषधाचं प्रमाण ठेवा. नीट लक्षात घ्या, जसाही पाऊस थांबला दव धुकं पडतंय, दव धुकं पडतंय, सकाळी आठ नऊ वाजेपर्यंत पात ओली राहते. त्यानंतर तुम्हाला पहिलं पाणी पा शेतामध्ये पाणी साचलेलं होतं, जमीन कडक आलेली आहे, भेगा पडायला सुरुवात झाली, तिथं पाणी देणं गरजेचं आहे. खताचा डोस देणं देखील गरजेचं आहे. पहिलं खत दिलं असेल ते वाहून गेलेलं असणार, शंभर टक्के लीच आउट झालेला असणार, त्याच्याकरता मी सांगितलेला डोस तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. आणि जी पहिली फवारणी तुम्हाला सांगितली ॲग्नॉर, टच ऑफ, त्याच्याबरोबर रिजेंट किंवा कराटे किंवा कुठलंही चांगलं कीटकनाशक तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकतात. आठ ते दहा दिवसाचा गॅप द्या. आठ दहा दिवसानंतर तुम्हाला फवारणी करायची त्या ठिकाणी. आठ दहा दिवसानंतर तुम्हाला फवारणी करायची, नीट लक्षात घ्या. प्लॅटिनम दोनशे लिटरला पाचशे मिली, पर लिटर अडीच एम एल, त्याच्यासोबत रिडोमिल गोल्ड अडीचशे ते तीनशे ग्रॅम पर लिटर सव्वा ते दीड ग्रॅम, त्याच्यासोबत देखील तुम्ही एखादं चांगलं कीटकनाशक घेऊ शकतात. मधल्या गाभ्यामध्ये मावा यायला नको, हा मधला जो गाभा इथं मावा यायला नको. मावा ज्याला आपण म्हणतो काळा मोह ज्याला आपण म्हणतो तो इथं नाहीये, पण तो यायला नको म्हणून दोन्ही बुरशीनाशकांसोबत कीटकनाशकचा स्प्रे मी त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला. आता या दोन फवारण्या झाल्या, पाणी दिलं, पुढचं पाणी हलकी जमीन असेल सातव्या आठव्या दिवशी पुढचं पाणी द्या, भारी जमीन असेल दहाव्या बाराव्या दिवशी द्या. पुढचं पाणी दिल्यानंतर तीन ते चार दिवस जाऊ द्या, वापसा येऊ द्या. जर दव बादड पडत असेल तर तिथं तुम्हाला मी सांगितलं स्पॉट किलर आणि बावीस टीनची फवारणी. कांद्याने मान चांगली बनवायला सुरुवात केली, कांदा तुमचा गोलटी आकाराचा व्हायला लागला, त्यावेळेस तुम्हाला सत्तर पंच्याहत्तरवा दिवस असेल तिथं परत पुढचं एक पाणी तुमचं जाईल, त्यावेळेस तुम्हाला घ्यायचंय दोनशे लिटरला, दोनशे लिटरला तुम्हाला फवारणी करायची आहे. फिनिक्स हायटेकचं मॅक्सवेल अडीचशे मिली, त्याच्यासोबत कुमानेल पाचशे मिली आणि रोको दोनशे ग्रॅम. पात देखील खराब होणार नाही, कांदा चांगला पोसायला सुरुवात करेल. आणि शेवट अंतिम टप्प्यामध्ये दहा दिवसात कांद्याची पंचवीस एम एम पासून पन्नास ते पंचावन्न एम एम साईज करण्यासाठी कोणता जादुई स्प्रे आहे तो व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल, पाठीमागच्या वर्षी दिलेला आहे, या वर्षी देखील देईल. त्या स्टेजच्या ज्या प्लॉटमध्ये मी जाईल जिथं डॉक्टर किसानचं तंत्रज्ञान वापरले अशाच प्लॉटमध्ये जाऊन तुमच्यापर्यंत व्हिडिओ देण्याचा माझा प्रयत्न असतो. आजचा हा व्हिडिओ पाऊस थांबल्यानंतर लाल कांदा पिकाची काळजी घेताना या दोन तीन फवारण्या आणि पाणी देऊन खताचा डोस आणि पुढचं पाणी देऊन कोणती फवारणी करायची त्या संदर्भात व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.